वाडा शहरात नवरात्र उत्सव मोठ्या जल्लोषात सुरू असून घटस्थापनेच्या दिवसापासून सार्वजनिक मंडळांमध्ये दुर्गा देवीचे आगमन झाले आहे. यामध्ये वाणी आळी येथील वैश्य समाज नवतरुण मित्र मंडळ अनेक वर्षांपासून नवरात्र उत्सवाचे आयोजन करत असून यंदाही विविध सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. मंगळवारी श्रीराम मंदिर वाडा येथे झालेल्या रांगोळी स्पर्धेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. यामध्ये इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या प्रज्वल शेखर पवार या लहानग्याने साकारलेली शंकराची पिंड रांगोळी तसेच सभोवताली रांगोळीने केलेली सजावट विशेष आकर्षण ठरली. यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे, चेतन सोनवणे, ठाणे पालघर वैश्य समाज संघाचे अध्यक्ष निलेशजी गंधे, बांधकाम सभापती वैभव भोपतराव, ज्येष्ठ समाजसेवक श्रीकांतजी आंबवणे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा संघाच्या विश्वस्त सावित्रीताई आंबवणे व महिला गटाच्या अध्यक्षा निकिता गंधे यांचे मार्गदर्शन लाभले. श्रेया पातकर, संस्कृती आंबवणे, काजल काबाडी, स्वरांगी म्हात्रे, सिद्धी आंबवणे, श्रवी मलबारी, अमृता गंधे आदी महिलांनी रांगोळी साकारल्या. तर विनीत सुभाष भोईर यांनी अंमली पदार्थांपासून दूर रहा, आयुष्य सुंदर करा असा सामाजिक संदेश देणारी रांगोळी काढली. दरम्यान ललिता पंचमी फुलोरा निमित्त मंडळाच्या वतीने 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. तसेच महिलांसाठी पैठणी स्पर्धा, कपल डान्स आदी उपक्रमांनी उत्सवाला रंगत आणली. या कार्यक्रमाला निलेशजी गंधे, वैभवजी भोपतराव, सावित्रीताई आंबवणे, वैभव असवले, परशुराम काबाडी, प्रीतम भोपतराव, राहुल आंबवणे, सौरभ पातकर, गटसभापती सनी महाजन, निकिताताई गंधे, वैभव भोला आळशी, योगेश आंबवणे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. उत्सव यशस्वी करण्यासाठी अल्पेश गंधे, शुभम आंबवणे, गणेश गंधे, धनंजय आंबवणे, कल्पेश आंबवणे, नयन मलबारी तसेच महिला पदाधिकारी शिवानी सुधीर आंबवणे, रोहिणी गंधे, मेघा चंद्रकांत गंधे, अनुजा सोनटक्के, आरती मलबारी यांच्यासह सर्व मंडळ सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना स्पर्धकांचे कौतुक करण्यात आले व शेवटी महिला सचिव रोहिणी गंधे यांनी उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले.
पोलिसांचा एक चॅनल आहे समुद्र संदेश, याच्यासाठी की समुद्राच्या बाबतीतल्या म्हणजे वादळी पावसाची सूचना किंवा वादळी वाऱ्याची सूचना किंवा हवामानाच्या बाबतीत अति वृष्टीची आपल्याला हवामान खात्यांकडनं माहिती मिळते. त्या अनुषंगाने पोलीस सुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करत असतात. तुम्ही पाहिलं असेल, मागच्या काळामध्ये पोलिसांनी काही ठिकाणी नदीच्या किनारी असणाऱ्या कुटुंबियांना वाचवून आणलं. तर ही सगळे ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये रस्त्याच्या परिस्थितीनुसार डायव्हर्शन करणं, एखादा वाहतूक वळवून दुसऱ्या मार्गाने नेणं, अशा पद्धतीचे निर्णय घेतले जातात आणि ते सर्व लोकांना माहिती नाही झाले तर आपल्या वाहतूक कोंडीमध्ये आपण फसण्याची शक्यता असते. त्यावेळी ही माहिती आपल्याला वेळेत झाली, आपले कोणी नातलग ठाण्यावरनं येत आहेत, पालघरवरनं येत आहेत किंवा आपल्या घरातलं काम करणारा कोणी व्यक्ती किंवा आपली महिला, मुलं जे कुठे शाळा कॉलेजमधनं सुट्टीच्या दिवशी निघाले ते सणवाराला येतात आणि कुठेतरी अडकून पडले, असं होऊ नये यासाठी तो समुद्र संदेश चॅनल आहे, ज्याच्यामध्ये अपडेट मिळतात आपल्याला अशा पद्धतीचे की समुद्राच्या बाबतीत काय नवीन माहिती आहे, कुठं उधाण आलेलं आहे, किती लाटा येणार आहेत, कुठल्या बोटी बंद केल्या आहेत, तिथं काही वस्तू सापडली की ज्याच्या अन्वये संशयितांची चौकशी चालू आहे किंवा काहीतरी असं ज्याचा इशारा पोलिसांना द्यायचा आहे, ही सगळी माहिती तुम्हाला मिळते. त्याचबरोबर आपण आता हे चित्र पाहिलं नुकतंच, अंमली पदार्थ विरोधी अभियान आपल्याकडे चालू असतं. तर हे अंमली पदार्थाचं सेवन कोणी करू नये आणि त्याला आहारी पाडण्यासाठी जे लोक प्रयत्नशील असतात, जे समाज विघातक लोक आहेत, अशा दुष्ट प्रवृत्तींना आपण दसऱ्यानंतर रावण दहनाबरोबर जाळून टाकतो, होळीमध्ये जाळतो. तर ह्या प्रवृत्ती वाढू नयेत, परंतु त्याची माहिती आपल्याला पाहिजे तर आपण त्याच्या विरुद्ध जाऊ. तर ती सगळी माहिती आपल्या या वेगवेगळ्या चॅनलच्या मार्फत मिळते. त्याचबरोबर आमचं पालघर पोलिसांचं वेबसाईट आहे, पालघर पोलिसांचं फेसबुक आहे, पालघर पोलिसांचं इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, त्याच्यामार्फत सुद्धा सगळी माहिती दिली जाते आणि त्याच्या लिंक आता आमचे गोपनीयचे अंमलदार तुम्हाला शेअर करणार आहेत. तर त्या लिंकला तुम्ही तातडीने आता फॉलो करायचं, लाईक करायचं, त्याच्यावर तुमच्या काही कमेंट असतील त्या करायच्या, तुमच्या काही तक्रारी असतील त्याच्यासाठी हेल्पलाईन कुठल्या कुठल्या आहेत तीही माहिती तिथं दिलेली आहे. जसं तुम्हाला जनरल 100 नंबर माहिती आहे, 112 माहिती आहे, तर ह्या हेल्पलाईन महिलांसंदर्भात हेल्पलाईन, सायबर गुन्ह्या संदर्भात 1093 हेल्पलाईन, अशा सगळ्या हेल्पलाईनचा उपयोग तुम्ही केला तर तुम्ही आतापर्यंत वाडा पोलीस स्टेशननी जवळजवळ 20-25 लाख रुपये लोकांचे परत मिळवून दिले. 5 लाख रुपये परत मिळवून दिल्याची एका तासातली घटना तुम्ही नुकतीच बातम्यांना ऐकली असेल.
त्याचं कारण आहे की गोल्डन आवर्समध्ये वेळेत लोकांनी येऊन माहिती सांगितली, त्याच्यामुळे शनिवार रविवारी सुद्धा पोलिसांनी मदत दिली. त्या दिवशी बँक बंद असल्या, अमुक तर असेल म्हणून आपण आलो नाही आणि मग 24 तास होऊन गेले तर मदत योग्य पद्धतीने होऊ शकत नाही. आपले पैसे परत मिळण्यासाठी 24 तासात तक्रार त्यापूर्वी होणं अत्यंत आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीची सगळी माहिती आणि हेल्पलाईन आपल्याला माहिती पडण्यासाठी तुम्ही आता आपले मोबाईल काढा आणि मोबाईलमध्ये मी सांगितलेल्या लिंक तातडीने घेऊन त्याला फॉलो करा आणि तुमचे कमेंट द्या.